आजच्या बुलेटिनमध्ये आपण पाहणार आहोत GST कपातीमुळे वस्तू आणि वाहने स्वस्त, भारतीय हॉकी संघाने आशिया चषकात मिळवलेला दणदणीत विजय ज्याने देशाचे नाव रोशन केले, बॉलिवूडमध्ये दबंग दिग्दर्शकाने सलमान खानवर केलेल्या खळबळजनक आरोपांमुळे निर्माण झालेला वाद, M P S C topper Ashwini Kedari यांच्या दुर्दैवी निधनाने पसरलेली शोककळा, जळगावात गणेश विसर्जनादरम्यान घडलेली हृदयद्रावक दुर्घटना आणि Zelensky यांनी डोनाल्ड Trump यांनी केलेल्या कारवाईचे केले समर्थन. तर चला सविस्तर जाणून घेऊया या सर्व घडामोडी आजच्या बुलेटिनमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. GST कपातीमुळे वस्तू आणि वाहने स्वस्त, ग्राहकांना मोठा दिलासा. सरकारने अलीकडेच दैनंदिन वापराच्या वस्तू आणि वाहनांवरील GST दरात मोठी कपात जाहीर केली असून याचा थेट फायदा ग्राहकांना मिळणार आहे. या निर्णयामुळे सणासुदीच्या काळात खरेदी करताना लोकांना हजारोंच्या बचतीचा अनुभव येणार आहे. आघाडीच्या कंपन्यांनी यासाठी पुढाकार घेतला असून किमती कमी करण्याचे संकेत दिले आहेत. Parle products, Colgate, Britannia, Hindustan Unilever, Tata Motors, Mahindra and Mahindra आणि रेनो इंडिया या कंपन्या दर कपातीचा लाभ ग्राहकांपर्यंत पोहोचवणार आहेत. यामध्ये स्नॅक्स, बिस्किटे, साबण, शॅम्पू आणि दैनंदिन गरजा असलेल्या वस्तूंवरील GST बारा टक्के पासून पाच टक्केवर आणण्यात आले आहे. तर वाहन क्षेत्रात टाटा मोटर्सने प्रवासी वाहनांच्या किमतीत एक पूर्णांक पंचावन्न लाखांपर्यंत आणि महिंद्राने एक पूर्णांक त्रेपन्न लाखांपर्यंत कपात जाहीर केली आहे. रेनो इंडियानेही आपल्या वाहनांवर शहाण्णव हजारांपर्यंत सवलत दिली आहे. या नव्या किमती तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. तर काही कंपन्यांचे बदल सहा सप्टेंबर पासून सुरू झाले आहेत. या निर्णयामुळे घरगुती बजेटला दिलासा मिळणार असून विशेषतः ग्रामीण आणि शहरी मध्यमवर्गीय कुटुंबांना फायदा होणार आहे. जळगावात गणेश विसर्जनादरम्यान दुर्घटना, चार जण बुडाले. जळगावात गणेश विसर्जनाच्या पवित्र क्षणांना एका दुर्दैवी घटनेने गालबोट लागले आहे. आज सकाळी विसर्जन करताना चार जण पाण्यात बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली. आतापर्यंत दोघांचे मृतदेह सापडले असून इतर दोघांचा शोध घेण्यासाठी बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नद्या आणि जलाशयांमध्ये पाण्याची पातळी वाढली आहे आणि पाण्याचा प्रवाहही वेगवान झाला आहे. यामुळे विसर्जन करताना ही दुर्घटना घडल्याचे सांगितले जात आहे. प्रशासनाने नागरिकांना सुरक्षित ठिकाणी विसर्जन करण्याचे आवाहन केले आहे आणि अशा धोकादायक ठिकाणी जाण्यापासून सावध राहण्यास सांगितले आहे. ही घटना गणपती विसर्जनादरम्यान सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करण्याचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित करते. हॉकीच्या मैदानात भारताचा जयघोष, आशिया चषकात दणदणीत विजय.
भारतीय पुरुष हॉकी संघाने आशिया हॉकी चषक दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात इतिहास रचला आहे. बिहारमधील राजगीर हॉकी स्टेडियमवर झालेल्या अंतिम सामन्यात भारताने गतविजेता दक्षिण कोरियाचा चार ते एक असा दणदणीत पराभव केला. तब्बल आठ वर्षांनंतर भारताने हे विजेतेपद पुन्हा पटकावले असून हा त्यांचा चौथा आशिया चषक विजय आहे. या विजयामुळे भारतीय संघाने दोन हजार सव्वीसच्या हॉकी वर्ल्ड कपसाठी थेट पात्रता मिळवली आहे. या स्पर्धेचे आयोजन बिहारमधील राजगीर येथे करण्यात आले होते, ज्यामुळे या शहराला आंतरराष्ट्रीय क्रीडा केंद्र म्हणून ओळख मिळाली आहे. हॉकी इंडियाने खेळाडूंना तीन लाख आणि सपोर्ट स्टाफला एक पूर्णांक पाच लाख रुपयांचे रोख बक्षीस जाहीर केले आहेत. भारतावर टॅरिफ लादणे योग्य निर्णय, Zelensky यांनी डोनाल्ड Trump यांनी केलेल्या कारवाईचे केले समर्थन. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष Zelensky यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड Trump यांच्या भारतावर चोवीस टक्केवरून पन्नास टक्के टॅरिफ वाढवण्याच्या निर्णयाचे समर्थन केले आहे. Zelensky यांनी एबीसी इंटरव्ह्यूमध्ये म्हटले की हे रशियाच्या ऊर्जा व्यापारावर नियंत्रण मिळवण्यासाठी महत्त्वाचे आहे. रशियाचा ऊर्जा व्यापार हा पुतीनचा युक्रेन विरोधी शस्त्र आहे, असे त्यांचे मत आहे. या निर्णयामुळे दोन हजार पंचवीसच्या व्यापार युद्धात तणाव वाढला आहे. अमेरिकेचे टॅरिफ दोन पूर्णांक पाच टक्के वरून सत्तावीस टक्के वर गेले आहे, ज्यामुळे भारताच्या एकशे बत्तीस पूर्णांक दोन अब्ज डॉलर व्यापारावर परिणाम होईल. भारताने GST कमी करून उत्तर दिले आहे आणि टॅरिफला अनुचित म्हटले आहे. Zelensky चे वक्तव्य भारताच्या तटस्थ धोरणाला आव्हान आहे, ज्याने नुकतेच मोदी पुतीनशी समिट केला. भारत अमेरिका भागीदारी तडजोड दिसत आहे, ज्यात दरवर्षी सात पूर्णांक सात अब्ज डॉलरचे भारतीय विद्यार्थी अमेरिकेत शिकतात. दबंग दिग्दर्शकाचे सलमान खानवर गंभीर आरोप. बॉलिवूडचा दबंग सुपरस्टार सलमान खान पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. दबंग चित्रपटाचे दिग्दर्शक अभिनव कश्यप यांनी सलमान खानवर अत्यंत गंभीर आरोप केले आहेत. अभिनव कश्यप यांनी एका मुलाखतीत सलमानला गुंड आणि असभ्य असे संबोधले. त्यांनी असा दावा केला की दबंग टू दिग्दर्शित करण्यास नकार दिल्यानंतर खान कुटुंबाने त्यांचे करिअर संपवण्याचा प्रयत्न केला. कश्यप यांच्या म्हणण्यानुसार सलमान खानला अभिनयात रस नाही, त्याच्यासोबत काम करणे खूप अवघड आहे आणि त्याच्या मनमानीमुळे अनेकदा चित्रपटाचे काम थांबते. कश्यप यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत सांगितले की सलमानच्या कुटुंबाने त्यांच्यावर वैयक्तिक सूडबुद्धीने कारवाई केली. या आरोपानंतर बॉलिवूडमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. सलमान खानने यावर कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही, पण या प्रकरणावर दोन्ही बाजूंच्या चाहत्यांमध्ये सोशल मीडियावर वाद सुरू आहे.
दबंग चित्रपटाच्या यशानंतर दिग्दर्शक आणि अभिनेत्यामध्ये असा कट अनुभव का आला याबद्दल अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. M P S C topper Ashwini Kedari यांचा दुर्दैवी अंत. महाराष्ट्रातील महिलांसाठी एक प्रेरणास्थान ठरलेल्या M P S C P S I topper Ashwini Kedari यांच्या निधनाने राज्यभर शोककळा पसरली आहे. पुण्यातील खेड तालुक्यातील अश्विनी, ज्यांनी दोन हजार तेवीसच्या M P S C P S I परीक्षेत मुलींमध्ये राज्यात पहिला क्रमांक पटकावला होता, त्यांचा एका दुर्दैवी अपघातात मृत्यू झाला. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी अभ्यास करत असताना त्यांच्या खोलीतील हीटरमुळे अपघात झाला, ज्यात त्या ऐंशी टक्के भाजल्या गेल्या. त्यांना तातडीने पिंपरी चिंचवडच्या डी वाय पाटील रुग्णालयात दाखल करण्यात आले. अकरा दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर अखेर त्यांचे निधन झाले. अश्विनी यांचे अचानक निघून जाणे हे त्यांच्या कुटुंबियासाठी आणि खेड तालुक्यासाठी एक मोठा धक्का आहे. त्यांची कठोर मेहनत, जिद्द आणि यश हे अनेक तरुणींसाठी प्रेरणा होते. या घटनेमुळे महाराष्ट्रातील तरुण वर्गात दुःख व्यक्त केले जात आहे. तर प्रेक्षकांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. तुम्हाला काय वाटतं आजच्या बुलेटिनवर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच माहिती करता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.